मी एक कृष्णाची गवळण म्हणत आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू. जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. पाया कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. कंस मामाने सात मारिले, कंस मामाने सात मारिले, आठवा कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. आठवा कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. भरली यमुना पूर भयंकर, भरली यमुना पूर भयंकर, तरुण कसा जाऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. तरुणी कसा जाऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. वसुदेव म्हणे देवकीला, वसुदेव म्हणे देवकीला, कसा ग तुझा भाऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. कसा ग तुझा भाऊ, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, कुंभमेळा पाहू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. कुंभमेळा पाहू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. पाय कुठे ठेवू, पाण्यातून कृष्ण कसा नेऊ. पाण्यातून कृष्ण कसा नेऊ, कृष्ण कसा नेऊ. राधे राधे, धन्यवाद.